सगळ्यांना जय शिवराय सगळ्या शेतकरी बांधवांना जय शिवराय आपल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी विविध शेतकऱ्यांच्या शेतमजुरांच्या दिवेगाच्या प्रश्नासाठी माजी मंत्री बच्चू भाऊ कलू यांनी हे उपोषणला बसले सरकार त्यांच्या मागण्याची दखल घेत नाही म्हणजे शेतकऱ्यांच्या न्यायाची कर्जमाफीची दखल घेत नाही म्हणून त्यांच्या वतीनं बच्ची भाऊंच्या वतीनं आणि सगळ्या शेतकरी संघटनेच्या वतीनं पंधरा जून रोजी राज्यभरात चक्काजाम करण्याचं त्यांनी आयोजित केले त्याला सगळ्या बांधवांनी या राज्यातल्या शेतकरी बांधवांनी शांततेत मोठ्या प्रमाणात कर्जमाफीसाठी सगळ्या शेतकऱ्यांनी पाठिंबा द्यावा ही सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती करतो आपण आपले जे रास्ता चक्का चक्काजामचे शांततेत करायचे ते स्पॉट ठरवा आमचा गोदा पाट्यातला पैठण फाटा शागडी था गोदापाट्यातल्या सगळ्या शेतकरी बांधवांनी जात पात धर्म सगळं सोडून शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी म्हणून सगळ्या शेतकरी बांधवांनी गोदापट्यातल्या पैठण फाटा इथं मोठ्या संख्येनं उपस्थित राहू ही सगळ्यांना विनंती करतो आणि राज्यभरातली कर्जमाफी शेतकऱ्यांची व्हावी म्हणून मराठवाडा विदर्भ खान्देश पश्चिम महाराष्ट्र कोकण मुंबई सगळ्या विभागातल्या जमत सर्व शेतकऱ्यांनी एक दिवसासाठी पंधरा जून रोजी सगळ्यांनी शांततेत एकजूट दाखवून आपल्या शेतकऱ्याला स्वतः आपण शेतकऱ्याचे लेकर आहेत आपल्या स्वतःला न्याय मिळून घेण्यासाठी आपण सगळ्यांनी एक दिवस रस्त्यावर यावं आणि शांततेत यावं कुठेही उद्रेक जाळपोळ कसलीही घटना कोणी करू नये सगळ्यांना विनंती की आपण राज्यातल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी एकजूट ताकतीने एकजूट दाखवा आणि आपली कर्जमाफी करून घेण्यासाठी एकत्र या ही सगळ्यांना विनंती करतो आणि याचबरोबर राज्यासह याचबरोबर आपलंही गोदापट्ट्यातलं सगळ्यांनी मिळून सगळ्या शेतकरी बांधवांनी मिळून ठरवलं वाटतंय निवेदन पण दिलेत वाटतं काल की पैठण फाटा इथं गोदापाट्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांचा स्पॉट ठरला तर सगळ्या शेतकरी बांधवांनी गोदापाट्यातल्या पठण फाटा इथं शांततेत येऊन सगळ्यांनी चक्काजाम रास्त्यावर आंदोलन करून आपल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्ती उपकायांची व्हावी हो म्हणून एकत्र यावं ही सगळ्यांना विनंती धन्यवाद सगळ्या शेतकरी बांधवांना जय शिवराय